अमेरिकेत जाऊन आरक्षण विरोधी वक्तव्य करणारे Congress पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात श्रीरामपूरमध्ये भाजपच्या वतीने राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भाजपचे प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर, भाजप तालुकाध्यक्ष दीपक अण्णा पठारेसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचं आंदोलन म्हणजे आपल्या भारत देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी परदेशामध्ये जाऊन आपल्या आरक्षण विरोधी जी भूमिका घेतलेली आहे तिचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी अहमदनगर उत्तरेच्या वतीनं हे आंदोलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पार पडलेलं आहे. खरं तर आपण बघतो की Congress पक्षानं सातत्यानं दलित विरोधी भूमिका कायमस्वरूपी घेतलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून काल जे वक्तव्य त्यांनी केलं की या देशामध्ये SC ST किंवा OBC कुठल्याही आरक्षणाची गरज नाही, याचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी आजचं हे आंदोलन झालेलं आहे. आपण बघितलं की लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विषयी चुकीचा नरेटिव्ह सेट करून मतं लाटण्याचा प्रयत्न Congress पक्षाने आणि त्यांच्या सहकार्याने केलेला आहे, परंतु त्यांचा खरा चेहरा कालच्या वक्तव्यानं उघडा झालेला आहे. दलित विरोधी, OBC विरोधी भूमिका घेणारे राहुल गांधी यांचा खऱ्या अर्थानं निषेध करावा तितका थोडा आहे आणि म्हणून मी आवाहन करतो की राहुल गांधींनी या ठिकाणी संपूर्ण भारत देशाची त्या ठिकाणी माफी मागावी, तरी देखील जनता त्यांना माफ करणार नाही. धन्यवाद.
Bureau report, Sudarshan Marathi, Ahilyadevinagar.